मित्रांनो, स्वागत आहे आमच्या यूट्यूब चॅनलवर. तर मित्रांनो, लाडकी बहीण योजनेचा तुम्हाला सहावा हप्ता कधीपासून मिळणार आणि किती मिळणार आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत. तर लक्षात ठेवा, आता जे सहावा हप्ता आहे ते तुम्हाला पंधराशेच रुपये मिळणार आहे. जरी तुम्हाला अनेक सोशल मीडियाच्या माध्यमातून सांगण्यात येत असेल की आम्हाला आता सहावा हप्ता जे तुम्हाला आहे एकवीसशे रुपयांचा मिळणार, तर हे पूर्ण चुकीचं आहे. जोपर्यंत राज्य सरकारच्या मंत्रिमंडळ बैठकीमध्ये पंधराशेच्या एकवीसशे रुपये निर्णय होत नाही तोपर्यंत तुम्हाला पंधराशेच रुपयांचा हप्ता मिळाला. आता तो कधी मिळेल आणि कोणत्या तारखेला मिळेल ते बघितलं तर तुम्हाला जे आहेत पाच डिसेंबरपासून ते हप्ते तुमच्या बँक खात्यामध्ये जमा होण्यास सुरुवात होईल आणि हळूहळू चार पाच दिवसामध्ये पाच ते दहा तारखेच्या दरम्यान हे संपूर्ण पैसे जे आहेत थेट सर्व महिलांच्या बँक खात्यामध्ये जमा होणार आहे. आता काही महिलांचा प्रश्न असा असेल की आम्हाला जे आहे पाच तारखेला मिळा मिळालं, काहींचा प्रश्न असा असेल की सहा तारखेला मिळालं, तर पाच ते दहा या दोन्ही च्या मधील जे पाच दिवस आहे, या पाच दिवसामध्ये सर्व महिलांच्या खात्यामध्ये जे आहेत लाडकी बहीण योजनेचे पैसे तुमच्या बँक खात्यामध्ये जमा होतील, ते पण पंधराशे रुपये आणि सहाव्या हप्त्यांचे ते पैसे असणार आहे. त्यामुळे तुम्हाला काळजी करण्याची आवश्यकता नाही. सर्व महिलांच्या खात्यामध्ये पाच ते दहा तारखेच्या दरम्यानच हे पैसे तुमच्या बँक खात्यामध्ये जमा होईल आणि जमा झाल्यानंतर नक्की कमेंटमध्ये सांगा की तुमच्या खात्यामध्ये पैसे जमा झालेले आहेत. तर अशा प्रकारचा आजचा आपला महत्त्वपूर्ण अपडेट होता. अपडेट कसा वाटला नक्की कमेंटमध्ये सांगा. चॅनलवर नवीन असाल चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.